नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांच्या बातम्या, अतिवृष्टी, पीक विमा, आताच्या घडामोडी, चालू अपडेट या सर्व अपडेट पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला पाहूया पहिली अपडेट. राज्यातील बाजार समितीमध्ये गव्हाची आवक वाढली असून आज सायंकाळी पाच वाजेपर्यंत पंधरा हजार क्विंटल आवक झाली. या सर्वसाधारण गव्हासह एकवीसशे एकोणनव्वद बन्सी, लोकल, हायब्रीड नंबर एक आणि शरबती गव्हाची आवक झाली. आज गव्हाला सरासरी बावीसशे रुपयापासून ते सत्तेचाळीस रुपयापर्यंत बाजारभाव मिळाला आहे. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी म्हटलं की राज्यात सध्या वादळी वारे आणि अवकाळी पाऊस सुरू असला तरीही यात होणाऱ्या नुकसानीचा आढावा घेऊन शेतकऱ्यांना नक्की मदत करण्यात येईल, असे त्यांनी स्पष्ट केले आहे. राज्यातील महायुती सरकार हे देणारे सरकार असून आजवर पस्तीस हजार कोटी रुपये शेतकऱ्यांना विविध शासकीय योजनाद्वारे दिले असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलेलं आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. जर तुम्ही Pm kisan योजनेचा लाभ उचलत असाल तर तुमच्यासाठी महत्त्वाचे अपडेट आहे. सरकार जून किंवा जुलैमध्ये पी एम किसानचा सतरावा हप्ता जारी करू शकते, पण त्याचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांना निश्चितपणे ई के वाय सी करावे लागेल. मात्र अद्याप सतरावा हप्ता जारी करण्याबाबत केंद्र सरकारकडून कोणतीही अधिकृत घोषणा करण्यात आलेली नाही. विशेष बाब म्हणजे केंद्र सरकारने अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी सोळावा हप्ता जारी केला होता. त्यानंतर एकवीस हजार कोटी रुपयाची रक्कम जारी केली होती. त्याचवेळी नऊ कोटीहून अधिक शेतकऱ्यांनी Pm kisan योजनेचा लाभ घेतला असल्याची माहिती या ठिकाणी समोर आली आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. तर सौर शेतीला प्रोत्साहन देईल. होय, सौर शेतीला प्रोत्साहन देण्यासाठी केंद्र सरकारने मार्च दोन हजार एकोणीसमध्ये प्रधानमंत्री कुसुम योजना सुरू केली. या अंतर्गत सरकार दोन अश्वशक्ती ते पाच अश्वशक्ती क्षमतेचे सौर पंप बसवणार नव्वद टक्के आर्थिक सहाय्य देते. या योजनेच्याद्वारे सुमारे दोन पॉईंट शेहेचाळीस लाख शेतकऱ्यांना लाभ झाला असल्याची माहिती मिळत आहे. पी एम कुसुम योजना सतरा पॉईंट सात लाख शेतकऱ्यांना लाभ देण्यासाठी एकतीस मार्च दोन हजार सव्वीसपर्यंत या ठिकाणी मुदत वाढवण्यात आली आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. केंद्र सरकारने सप्टेंबर दोन हजार वीसमध्ये प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजना सुरू केली. देशात मत्स्य शेतीला चालना देणे हा त्याचा उद्देश आहे. मत्स्य संपदा योजनेअंतर्गत सरकारने दोन हजार वीस ते दोन हजार पंचवीस या पाच वर्षासाठी दोन हजार कोटी रुपयाचं बजेट जारी केलं असल्याची माहिती मिळत आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे.
सरकारने बारा सप्टेंबर दोन हजार एकोणीस रोजी लहान आणि अल्पभूधारक शेतकऱ्यांसाठी प्रधानमंत्री किसान मानधन योजना म्हणजे P M K M Y सुरू केली. या अंतर्गत वयाची साठ वर्ष ओलांडलेल्या लहान शेतकऱ्यांना दरमहा तीन हजार रुपयाची पेन्शन देण्याची तरतूद आहे. लाभार्थी शेतकऱ्याचा मृत्यू झाल्यास पत्नीला दरमहा पंधराशे रुपये मिळतील. सहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी कृषी मंत्री अर्जुन मुंडा यांनी संसदेत सांगितले की आत्तापर्यंत तेवीस पॉईंट अडतीस लाख शेतकऱ्यांनी P M K M Y अंतर्गत नोंदणी केली आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. व्याजमुक्त किसान क्रेडिट कार्ड. या ठिकाणी कर्जमुक्त किसान क्रेडिट कार्डचे आश्वासन पूर्ण केले. तथापि काही वेळा के सी सी अंतर्गत कर्ज देणाऱ्या बँका घेतलेल्या कर्जावर सवलत देतात. कृषी मंत्रालयाच्या मते सध्या शेतकऱ्यांना किसान क्रेडिट कार्ड म्हणजे के सी सीवर नऊ टक्के व्याजदराने तीन लाख रुपयाचे कर्ज मिळते. सरकारकडून कर्जावर दोन टक्के सबसिडी दिली जाते. अशा परिस्थितीत शेतकऱ्यांना सात टक्के व्याजदराने कर्ज मिळते. शेतकऱ्यांनी वेळेवर कर्जाची परतफेड केल्यास त्यांना तीन टक्के अतिरिक्त सूट दिली जाते. अशा परिस्थितीत शेतकऱ्यांना कर्जावरील चार टक्के व्याज द्यावे लागते. तर अशा प्रकारे शेतीविषयक महत्त्वाच्या ठळक बातम्या जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.